नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. पाहूया अमरावती जिल्ह्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. मित्रांनो, संपूर्ण अमरावती शहरात मागील एक ते दीड वर्षापासून रस्त्याचे बांधकाम सुरू आहे. त्यासाठी सगळीकडे खोदकाम केल्या जात असल्याचे सर्वत्र आढळून येत आहे. अमरावती शहरातील मुख्य चौक म्हणजे राजकमल चौक. सध्या या चौकातील रोडचे काम सुरू असताना चौक लगतची जी ऑटो गल्ली आहे तेथील रस्त्याचे हाल झालेले दिसून येत आहे. ऑटो गल्लीमध्ये वळण घेतानाच सर्वात पहिले एक खोल खड्डा बिलकुल रस्ता लगतच आहे. त्यानंतर त्या गल्लीतही तीन ते चार फूट खोल खड्डा खोदण्यात आलेला आहे. तेव्हा या गल्लीतील येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांचा या खड्ड्यात पडण्याची व एखादी दुर्घटना घडण्याची दाट शक्यता आहे. यासोबतच ऑटो घरी जाण्यासाठी रोडची उंची पाहता मुख्य रस्त्यापासून काही माती घालण्यात आलेली आहे, परंतु वळण घेताना दोन्ही बाजूला मोठे मोठे खड्डे असल्यामुळे येण्या जाण्यासाठी फक्त चार ते सहा फूट इतकाच रोड आहे. तेव्हा कित्येक ऑटो व टू व्हीलर या रस्त्यावरून जीव मुठीत घेऊन ये जा करत असतात व या संपूर्ण बाबींकडे येथील सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा प्रशासनाचे अजिबात लक्ष नाही. सध्या दिवाळी सण जवळ आल्यामुळे संपूर्ण सिटीत गर्दी आहे व अशा वेळी जर एखादी दुर्घटना घडली तर त्याला कोण जबाबदार राहणार? एवढेच नाही तर बाजूला एक लहान डीपी आहे आणि त्याचे संपूर्ण वायर उघड्यावर आहे. तेव्हा या रस्त्याचे खूप बेहाल झाले असतानाही तेथील जिल्हा प्रशासन आपल्या कुंभकर्णी भूमिकेतच दिसत आहे. पाच नोव्हेंबर पासून संपूर्ण जिल्ह्यात सिनेमागृहे, नाट्यगृहे, स्विमिंग टँक उघडण्यास परवानगी दिलेली आहे. मात्र हे सर्व उघडून तीन दिवस उलटल्यानंतरही सिनेमागृहे व स्विमिंग टँक खालीच आहे. शहरातील कोणत्याही टॉकीजवर सिनेमा आलेला नाही, तर स्विमिंग टँक अजूनही शेवाळाने भरलेलेच आहे. तेथील पाणी व कचरा अजूनही साफ करण्यात आलेला नाही. जेव्हा हे सर्व व्यवसाय बंद होते तेव्हा याच व्यावसायिकांनी हे सर्व उघडण्यास परवानगी द्या, आमचे व्यवसाय ठप्प झाले आहे असे सांगत निवेदन दिले होते. मात्र आता हे सर्व व्यवसाय उघडून तीन दिवस उलटल्यानंतरही तेथील घाणीचे साम्राज्य जसेच्या तसेच आहे, तर सिनेमागृहात सिनेमाच नाही. अमरावती शहरातील एस पी ऑफिस जवळील चौकात एक फार मोठी दुर्घटना होता होता वाचली. कॅम्प रोडवरील डीमार्ट कडून एक ट्रक आपल्या क्षमतेपेक्षा जास्त मुरुम घेऊन भरधाव घेत आरटीओ ऑफिसकडे जात असताना एका टू व्हीलरला त्याने धडक दिली व ती टू व्हीलर रोडवर कोसळली. सुदैवाने कोणतीही प्राणहानी झाली नाही.
ट्रकने ज्या टू व्हीलरला धडक दिली ती टू व्हीलर कन्नडीवाल लेआउटमधील एका वकिलाची असून गाडीवरून दोघे भाऊ घराकडून बाहेर निघाल्यावर एस पी ऑफिसकडे जाताना ही घटना घडली. वकिलाचे नाव कुलदीप सिंह ठाकरे आहे. यानंतर घटनास्थळी पोलीस पोहोचले व त्यांनी ट्रक ताब्यात घेतले.
मीटर बताते वो वो आया उधर से और डायरेक्ट मार दिया उसने.
हाँ हाँ.
कहाँ जा रहे थे? कहाँ से आए?
हम आए इधर कैंप से गनेरी वाले
I T office के इधर से हम लोग आए, इधर जा रहे थे.
इधर जा रहे थे.
आपका नाम क्या है?
इधर कहाँ पे? इरविन चौक की तरफ.
इरविन चौक की तरफ.
इरविन चौक.
आपका नाम?
एडवोकेट कुलदीप सिंह खांबे.
दुकान वगैरह है?
नहीं, दुकान तो नहीं है.
मित्रांनो, सध्या अमरावती जिल्ह्यात कोरोनाची भीती तर संपलेलीच आहे, परंतु तरीही जिल्हा प्रशासन किंवा ट्रॅफिक पोलीस आपले काम व्यवस्थित करतात का असा प्रश्न येथे नक्कीच निर्माण होतो. याचे कारण असे की काही दिवसांपूर्वीच शेगाव नाका येथेही अशीच एक दुर्घटना घडली व तेथे एक व्यक्ती जागीच ठार झाली. तेव्हा अशा भरधाव घेणाऱ्या ट्रक चालकांसाठी ट्रॅफिक पोलिसांनी नक्कीच काही कार्यवाही केलीच पाहिजे. सध्या सणावाराचे दिवस असल्यामुळे सगळीकडे अफाट गर्दी आहे व ट्रॅफिक पोलीस फक्त सिग्नलवर उभे राहून सिग्नलचे पालन नागरिकांना करायला लावतात. मात्र इतर रस्त्यांवर अनेक जण ट्रॅफिक नियमांचा फज्जा उडवतात, रॉंग साईडने गाड्या नेतात, वाटेल तशी ओव्हरटेक करतात. असे अनेक नियम दररोज भंग होतात. तेव्हा अशा दुर्घटनांना वाव मिळत असतो. तेव्हा अशा काही नियमभंगांसाठीही काही कार्यवाही व्हायलाच पाहिजे. संपूर्ण देशात तसेच आपल्या महाराष्ट्रात कोरोना प्रादुर्भावामुळे छोट्या तसेच मोठ्या व्यावसायिकांना अनेक प्रकारे आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागले. अजून सुद्धा पूर्वीप्रमाणे व्यवसायामध्ये वृद्धी झालेली दिसून येत नाही. यापूर्वी झालेले हिंदू सण उत्सव जसे गणपती, महालक्ष्मी, नवरात्र सारख्या सणांमध्ये व्यावसायिकांची पूर्वीप्रमाणे व्यवसाय झालेला नाही. त्यामुळे त्यांनी गुंतवलेला पैसा सुद्धा त्यांना मिळालेला नाही. तसेच आता दिवाळी हा सर्वात मोठा सण असल्यामुळे अनेक प्रकारची दुकाने चालू असतात आणि अनेक प्रमाणात लोक खरेदीही करतात. अनेक प्रमाणात लोक सरकारी नोकर असल्यामुळे त्यांना फक्त खरेदी करण्यासाठी सायंकाळचा वेळ मिळतो. सध्या दिलेली वेळ ही अत्यंत कमी असल्यामुळे त्यामध्ये एक तास वाढवून देण्यात यावा, जेणेकरून व्यावसायिकांना आर्थिक मदत होईल व सामान्य नागरिकांना सुद्धा खरेदी करण्यास जास्त वेळ मिळेल, असे एक निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेना अमरावती शहरातील नागरिकांकडून अमरावती जिल्हाधिकारी साहेबांना करण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महानगराध्यक्ष संतोष बद्रे, शहराध्यक्ष गौरव बांते, भूषण फरतोडे व इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.